मित्रांनो, राजकीय पक्षांना वाटतं की जनता ही मूर्ख आहे, आम्ही जनतेला कितीही वेड्यात काढलं तरीसुद्धा ज्यावेळेस मतदान असेल त्यावेळेस ते बरोबर आपल्यालाच मतदान करतील. त्यामुळे हे पॉलिटिकल पार्ट्या ज्या असतात, हे जे राजकीय नेते असतात, हे जनतेला गृहीत धरतात. आता हेच बघा ना, मंगळवारी सतरा तारखेला ज्या नेत्याच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने अख्खी विधानसभा दणाणून सोडली होती, अख्खा महाराष्ट्र डोक्यावर घेतला होता, ज्या नेत्याच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक नेता असा नाही की तो त्याच्या विरोधामध्ये बोलला नाही, हम्म, त्या नेत्याचा थेट दाऊदशी कसा संबंध आहे हे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये भारतीय भारतीय जनता पार्टीचे नेते बोलत होते. याही पुढे जाऊन तत्कालीन गृहमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब यांनी त्या नेत्याच्या विरोधामध्ये एस आय टी चौकशी नेमण्याची घोषणा विधिमंडळामध्ये केली होती. आज त्याच नेत्याला भारतीय जनता पार्टीने आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिलाय आणि ते नेता म्हणजे नाशिकमधले shiv Sena युबीटीचे सुधाकर बडगुजर. सुधाकर बडगुजर यांना shiv Sena Uddhav Thackeray गटातून निष्कासित केल्या केल्या लगेच भारतीय जनता पार्टीने त्यांच्यासाठी आपले दरवाजे उघडे ठेवले. दोन आठवड्यापूर्वी हे जे बडगुजर होते हे devendra fadanvis यांची भेट त्यांनी घेतली होती. या बडगुजरांच्या पक्षातल्या प्रवेशाला भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांचा म्हणजे भाजपचे नाशिकचे जिल्हाध्यक्ष सुनील केदार आणि नाशिक पश्चिम हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथल्या ज्या आमदार आहे सीमा हिरे यांचा विरोध असून सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने सुधाकर बडगुजर यांना आपल्या पार्टीमध्ये घेतलं. तुम्हाला आठवत असेल काही दिवसांपूर्वी हे जे बडगुजर होते यांचा एक व्हिडिओ बाहेर आला होता. या व्हिडिओमध्ये हे कथित गँगस्टर सलीम कुत्ता याच्याबरोबर पार्टी करताना दिसत होते आणि त्यांना हा व्हिडिओ बाहेर आल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीचे नेते नितेश राणे असतील किंवा shiv Sena शिंदे गटाचे नेते दादा भुसे असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे इतर नेते असतील, सर्वांनी सुधाकर बडगुजर यांच्यावरती टीका केली आणि त्यांचा संबंध थेट दाऊद गँगशी आहे आणि सलीम कुत्ताशी आहे असं हे सर्व नेते मंडळी रोज प्रसारमाध्यमांमध्ये ओरडून ओरडून सांगत होते. आणि ह्या सुधाकर बडगुजरांचा आज जी shiv Sena युबीटी त्यांच्या विरोधात टीका करते त्यांचा बचाव शिवसेनेचे प्रवक्ते हे प्रसारमाध्यमांमध्ये करत होते. म्हणजे हे बघा, पुढारी लोकांना किती टेकन फॉर ग्रांटेड घेत असतात. हम्म. आणि ज्याच्याबरोबर पार्टी केल्याचा आरोप या बडगुजरांवर होता तो म्हणजे सलीम कुत्ता. हा दाऊद गँगशी संबंधित माणूस आहे.
आणि याच्यावरती त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटमध्ये सलीम कुत्ता इन्व्हॉल्व होता असे गंभीर आरोप त्याच्यावरती आहे. मित्रांनो, जो नाईन्टी थ्रीचा बॉम्ब ब्लास्ट की ज्यामध्ये तब्बल दोनशे सत्तेचाळीस लोकांचा जीव गमावला, दोनशे सत्तेचाळीस लोक यामध्ये मृत्युमुखी पडले आणि जवळपास चौदाशे लोक जखमी झाले त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटमध्ये. आणि अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश या नाईन्टी थ्रीच्या बॉम्ब बॉम्बस्फोटाच्या नंतर हादरला होता. त्यातला हा आरोपी आहे सलीम कुत्ता आणि त्याच्याबरोबर या बडगुजरांनी पार्टी केल्याचा आरोप जो होता हा भारतीय जनता पार्टीनेच काही महिन्यांपूर्वी केला होता. आणि त्यानंतर काल भाजपने त्याला प्रवेश दिला आणि इव्हन भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि जे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचं सकाळी स्टेटमेंट होतं की मला याबद्दल कल्पना नाही आहे. आणि तेच बावनकुळे दुपारी भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे आणखी एक मोठे नेते राज्यातले आणि मंत्री गिरीश महाजन यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचं जे ऑफिस आहे मुंबईतलं तिथं दुपारी साडेतीन वाजता ह्याच बडगुजरांना प्रवेश देण्यासाठी हजर होते. म्हणजे हे लोकांना किती टेकन फॉर ग्रांटेड घेतात, यांना वाटतं की जी जनता आहे ही मूर्ख आहे. हम्म. या प्रवेशामध्ये बबनराव घोलप जे शिवसेनेचे माजी मंत्री, माजी आमदार, ज्यांचे चिरंजीवसुद्धा आमदार होते, हम्म. शिर्डी लोकसभेतून निवडणूक लढायची त्यांची इच्छा होती, पण यावेळेस त्यांना तिकीट दिलं नाही, त्यांनी सुद्धा भाजपामध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर त्यांच्या कन्या नयना घोलप यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीवर प्रवेश केला आणि अशोक मुर्तडक जे मनसेचे नेते आणि नाशिकचे माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी सुद्धा सतरा तारखेला म्हणजे मंगळवारी प्रवेश केला होता. पण यामध्ये सर्वात महत्त्वाची व्यक्ती होती हे बडगुजर. बडगुजर हे नाशिक जिल्ह्यामधलं शिवसेनेतलं मोठं प्रस्थ आहे. संजय राऊत यांच्या अत्यंत जवळचे सुधाकर बडगुजर यांना समजलं जातं. पण मध्यंतरी त्यांच्यावरती असा आरोप होता की त्यांची भारतीय जनता पार्टीशी जवळीक वाढत आहे, त्यानंतर शिवसेनेने त्यांना निष्कासित केलं होतं. आणि जी शिवसेना काही महिन्यांपूर्वी बडगुजरांचा बचाव करत होती सलीम कुत्ता प्रकरणानंतर आणि भारतीय जनता पार्टी ॲग्रेसिव्ह होती, आता उलटं झालंय. shiv Sena युबीटी ही बडगु बडगुजर जे आहे सुधाकर बडगुजर यांच्यावरती टीका करते आणि भारतीय जनता पार्टी ही त्यांचे बाजू घेते. काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी तर डायरेक्ट स्टेटमेंटच आपलं बदली करून टाकले. म्हणजे हे राजकारण, हे पुढारी आपल्या सत्तेसाठी किंवा आपल्या स्वार्थासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. आता राहिला मुद्दा असा की बडगुजरांवर आरोप केल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीने त्यांना का बरं प्रवेश दिलाय? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की महानगरपालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत. हं. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला त्या निवडणुका जिंकायच्या आहेत. मग त्यामध्ये बडगुजर असू द्या नाही तर आणखी कुठला नेता असू द्या, भारतीय जनता पार्टीकडे तर वॉशिंग मशीन तयार आहे, आहे का नाही? वॉशिंग मशीन रावसाहेब पाटील दानवे ज्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे, आम्ही बाहेरून लोकं घेतो आणि आमच्या मशीनमध्ये घालून त्यांना स्वच्छ करतो. तशी ही वॉशिंग मशीन जी आहे ही पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाली आणि बडगुजर यांच्या रूपाने ती वॉशिंग मशीन दिसली पण, कारण नाशिकमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि हे जे बडगुजर आहेत हे ग्राउंडवरती एक कॅडरवरती पकड असलेला नेता आहे, ग्राउंडची समज असलेला नेता आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीला ते हवे होते. जरी भाजपने त्यांच्यावरती सहा महिने वर्षभरापूर्वी आरोप केले असले तरी ते सर्व विसरून भाजपने त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतले. मित्रांनो, पॉलिटिक्समध्ये हे सर्व आरोप प्रत्यारोप असतात ना, हे किती वेळ याच्यावरती हे पुढारी कायम राहतील, किती वेळ ते एखाद्या व्यक्तीवरती टीका करतील आणि संध्याकाळी त्याच व्यक्तीबरोबर चहा पितील, याचा काही नियम नाही आहे. आणि सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा आहे, विलासराव देशमुख यांच्या स्वच्छ राजकारणाची परंपरा या महाराष्ट्राला आहे, त्या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून राजकारणाचा अख्खा चुतडा झाला आहे. आणि यामध्ये कुठली एक पॉलिटिकल पार्टी जबाबदार नाही, तर सर्वच्या सर्व प-, राजकीय पक्ष जबाबदार आहेत. shiv Sena यूबीटीने वैचारिक विरोधक असणारे, आयुष्यभर ज्यांच्या विरोधात शिवसेनेने राजकारण केलं त्या काँग्रेसबरोबर शिवसेनेने अलायन्स केलं, हं, राष्ट्रवादीबरोबर अलायन्स केलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडून आपल्याबरोबर घेतला, दुसरीकडे shiv Sena फोडून शिंदेला आपल्याबरोबर घेतलं. म्हणजे दोन्ही ज्या बाजू आहे ह्या, म्हणजे एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला काढायचं, असं आपल्या इथलं पॉलिटिक्स चालू आहे. आणि राहिला विषय निवडणुकींचा, आता इथं फक्त सुरुवात झालेली आहे. जशा जशा महानगरपालिकेच्या निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक जवळ येतील तसे तसे भारतीय जनता पार्टीमध्ये लोकं सामील होतील आणि भारतीय जनता पार्टी त्यांना आपल्या वॉशिंग मशीनमधून पुन्हा एकदा क्लिअर, क्रिस्टल क्लिअर करून बाहेर काढेल.